त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो, अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे.
घोषणा केलेली आहे की आता डायरेक्ट बातमी देणार नाही, बाकी काही
एवढ्या चांगल्या पुण्य जागी विधर्मीय लोकांची नावं आणि प्रश्न विचारू नये अशा मताचा मी आहे. जे हिंदू धर्माचा द्वेष करतात, जे आमच्या महाकुंभाला नावं ठेवतात, त्या अशा विधर्मी लोकांचं नाव तुम्ही एवढ्या पवित्र स्थानी कसं घेता, हा माझा तुम्हाला उपप्रश्न आहे.
राज्याच्या राजकारणावर दोन्ही ठाकरे एकत्र आल्यावर
एक लक्षात घ्या, परत तुम्हाला सांगतो, शेवटी तो त्यांचा वैयक्तिक कौटुंबिक विषय आहे. कोणी यावं, ते भांडताना आपल्याला विचारून भांडले नाही, एकत्र येताना आपल्याला एकत्र सांगणार नाही. पण खरं म्हटलं तर डिनो मोरियावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत, जो जी मातोश्रीची सून म्हणून तिला ओळखतात, त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे. कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो, अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे. कारण का डिनो मोरिया हा संध्याकाळी कोणाबरोबर बसायचा, उठायचा, कोणाबरोबर त्याचे भावनिक आणि कदाचित शारीरिक संबंध असू शकतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून या त्या सगळ्या प्रकरणावरून लक्ष विचलित करावं, दुसरीकडे हटावं आणि म्हणून हे सगळे वक्तव्य देण्याचा कार्यक्रम आहे. हे सगळं डिनो मोरियाच्या केसच्या संबंधितचे सगळे विषय आहेत.